सांगलीत काँग्रेस जिल्हा परिषदेचे पंचवीस गट, पंचायत समितीचे एकोणपन्नास गण लढवणार, मित्रपक्षांनी सोडल्या जागा. SANGLI जिल्हा परिषदेतील एकसष्ट गटांपैकी पंचवीस गटात काँग्रेसने उमेदवार उभे केले आहेत. तसेच पंचायत समितीच्या एकशे बावीस गणांपैकी केवळ एकोणपन्नास गणांमध्ये उमेदवार उभे केले आहेत. काँग्रेसने उर्वरित जागा राष्ट्रवादी शरद पवार आणि राष्ट्रवादी ajitpawar यासह मित्रपक्षांना सोडल्या आहेत. शिराळा आणि आटपाडी तालुक्यात काँग्रेसने एकही उमेदवार उभा केलेला नाही. जिल्हा परिषद एकसष्ट गट आणि एकशे बावीस गणांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. काँग्रेसने गुरुवारी उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली आहे. यामध्ये त्यांनी जिल्हा परिषदेचे पंचवीस गट आणि एकोणपन्नास पंचायत समितीचे गण लढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये पलूस कडेगाव तालुक्यातील सर्व गट आणि गण लढवण्याचा काँग्रेसने निर्णय घेतला आहे. जत तालुक्यातील सहा गट आणि चौदा गण, मिरज तालुक्यातील सात गट आणि बारा गण, कवठे महांकाळ, वाळवा, खानापूर, तासगाव तालुक्यातील प्रत्येकी एक गट लढवणार आहेत. कवठे महांकाळमध्ये पंचायत समितीचे तीन, वाळवा दोन आणि खानापूर दोन गणांची निवड लढवत आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.